नमस्कार, योगभास्कर ॲस्ट्रो या ज्योतिषविषयक चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे आणि आपण पाहत आहोत शुक्राचे राशी परिवर्तन आणि त्याचा प्रत्येक राशीवर पडणारा गोचर प्रभाव या शृंखलेचा आजचा हा दुसरा भाग. आधीच्या भागामध्ये आपण शुक्राचे राशी परिवर्तन आणि त्याचा मेष ते कन्या राशीच्या जातकांसाठी कोणता प्रभाव पडणार आहे याची माहिती जाणून घेतलेली आहे. आजच्या भागामध्ये तुला, वृश्चिक, धनु, मकर, कुंभ आणि मीन या राशींसाठी शुक्राचे हे गोचरीचे भ्रमण कसे असणार आहे याची ज्योतिषीय माहिती जाणून घेणार आहोत. हे राशीफल आपल्या चंद्रराशीवर आधारित आहे. ज्यांना आपली चंद्ररास माहीत नाही अशांनी हे राशीफल आपल्या नामराशीनुसार पाहावे. दिनांक 14 सप्टेंबरच्या उत्तररात्री म्हणजे इंग्रजी महिन्याच्या 15 तारखेला दैत्यगुरु शुक्राचार्य आपली सध्याची कर्क राशी सोडून सिंह राशीमध्ये प्रवेश करत आहेत आणि येथे त्यांचे वास्तव्य 9 ऑक्टोबर 2025 पर्यंत असणार आहे. जीवनामध्ये सर्व प्रकारचे सुखोपभोग, ऐश्वर, दाम्पत्य जीवन, प्रेमी जीवनाची अनुकूलता, त्याचबरोबर कलाक्षेत्रासाठी हा शुक्र हा पोषक असतो आणि या सर्व गोष्टींची लालसा माणसाच्या मनात ही कुठे ना कुठे रुंजी घालत असते आणि म्हणूनही शुक्राचे हे गोचरीचे भ्रमण महत्त्वाचे ठरत असते. हा शुक्र सिंह राशीमध्ये प्रवेश केल्यानंतर त्याचा गुरुशी येथे लाभयोग होत आहे. ही एक जमेची बाजू आहे. परंतु हा शुक्र केतूने युक्त आणि राहूने दृष्ट असणार आहे. याचे काही अशुभ परिणाम हे सुद्धा तुम्हाला पाहायला मिळू शकतात. आणि असा हा शुक्र तुमच्यासाठी कसा असणार आहे याची ज्योतिषीय माहिती आता आपण जाणून घेणार आहोत. आज सर्वप्रथम तूळ राशीच्या जातकांची चर्चा आहे. तूळ राशीच्या जातकांसाठी शुक्राचे हे गोचरीचे भ्रमण लाभभावातून म्हणजे 11व्या भावातून होत आहे. हा भाव कामनांचा, इच्छांचा भाव आहे, त्याचबरोबर महत्वाकांक्षेचा भाव आहे आणि मित्रांचा सुद्धा भाव आहे. मित्रांचा सहयोग तुम्हाला मिळताना दिसत आहे. तुमच्या कामनांची पूर्ती होणारा हा भाव असणार आहे आणि तुमच्या महत्वाकांक्षा सुद्धा या कालखंडात वाढीस लागणार आहेत. तुमच्या समाजामध्ये प्रभाव हा वाढलेला दिसून येईल. तुमचा सहवास हा इतरांना आवडू शकेल. पूर्वी अडकलेली जुनी देणी येणी असतील तर ती वसूल होतील. व्यवसाय आणि नोकरी दोन्हीसाठी सुद्धा हा कालखंड तुमच्यासाठी अनुकूल आहे. नोकरीमध्ये पदोन्नतीचे मार्ग हा शुक्र तुमच्यासाठी घेऊन येत आहे. नवीन प्रोजेक्ट स्वीकारणार असाल तर त्यासाठी हा कालखंड चांगला आहे. आर्थिकदृष्ट्या आणि गुंतवणुकीचे रिटर्न्स येण्यासाठी सुद्धा हा कालखंड तुमच्यासाठी चांगला आहे. प्रेमीजनांसाठी हा कालखंड चांगला आहे, परंतु प्रेमीजनांनी आपल्या मर्यादांचे उल्लंघन करू नये. दाम्पत्य जीवन हे सुखद असलेले दिसून येते आणि संततीकडून शुभवार्ता येण्याची शक्यता ही सुद्धा दिसत आहे. स्वास्थ्याचा विचार करता तूळ राशीच्या जातकांचे स्वास्थ्य चांगले राहण्याचे संकेत हा दिसत आहे आणि तूळ राशीच्या जातकांनी सुद्धा शुक्राचे हे गोचरीचे भ्रमण अनुकूल सिद्ध होण्यासाठी देवीची किंवा लक्ष्मीची आराधना करावी. त्याचबरोबर देवीच्या मंदिरामध्ये शुक्रवारी लाल सुगंधी पुष्प अर्पण करावे. त्यायोगे शुक्राचे हे गोचरीचे भ्रमण तुम्हाला अनुकूल ठरण्यास अडचण येणार नाही. तर वृश्चिक राशीच्या जातकांसाठी शुक्राचे हे गोचरीचे भ्रमण दशम भावातून होत आहे. हा भाव करिअरचा आहे, नोकरीचा आहे. त्यामुळे नोकरीमध्ये शुभवार्ता मिळण्याचे संकेत दिसत आहेत. उच्चाधिकाऱ्यांचे सहकार्य तुम्हाला या कालखंडात प्राप्त होताना दिसत आहे. परंतु घरामध्ये काहीसे असंतोषाचे वातावरण सुद्धा असू शकते, त्याची तुम्ही खबरदारी घेणे हे गरजेचे असणार आहे. कार्यक्षेत्रामध्ये नोकरीच्या ठिकाणी हा शुक्र तुम्हाला योग्य ती सफलता मिळवून देताना दिसत आहे. नोकरीत मनासारखे बदल घडवण्यासाठी सुद्धा हा कालखंड चांगला आहे. व्यापार आणि भागीदारीत जे व्यापार करतात अशा दोघांसाठी हा कालखंड चांगला असणार आहे. परंतु वृश्चिक राशीच्या जातकांनी सुद्धा प्रामाणिक राहिले पाहिजे. प्रेमीजनांसाठी हा कालखंड अनुकूल असाच आहे, परंतु त्यात सुद्धा तुम्ही सावधानता बाळगणे गरजेचे असणार आहे. स्वास्थ्य हे तुमचे ठीकठाक असलेले दिसून येत आहे. दाम्पत्य जीवनामध्ये सुसंवाद येण्यासाठी जीवनामध्ये तुम्ही अत्तराचा वापर करा आणि अत्तर हे शुक्रवारी देवीच्या मंदिरात तुम्ही दानसुद्धा देऊ शकता. त्याचबरोबर पांढऱ्या मिठाईचे दान शुक्रवारी देवीला अर्पण केल्यास शुक्राचे हे गोचरीचे भ्रमण तुमच्यासाठी अनुकूल सिद्ध ठरण्यास अडचण येणार नाही. तर धनुराशीच्या जातकांसाठी नवम भावातून हे शुक्राचे गोचरीचे भ्रमण होत आहे. हा भाव भाग्याचा आहे, धर्माचा भाव आहे, यात्रेचा भाव आहे आणि त्याचबरोबर मोठ्या प्रवासाचे योग हे सुद्धा याच भावावरून पाहतात. धनुराशीच्या जातकांसाठी हा कालखंड धार्मिक तीर्थयात्रा घडवणारा असू शकतो. ज्यांना परदेशी जाण्याची इच्छा आहे त्यांचे सुद्धा मनोरथ हा शुक्र पूर्ण करणार आहे. उच्च शिक्षण घेणारे जे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी सुद्धा हा कालखंड चांगला आहे. आणि त्याचबरोबर धनुराशीच्या जातकांसाठी धार्मिक कार्यातला सहभाग हा तुमचा वाढताना दिसत आहे. घरात वडिलांचे आणि कार्यक्षेत्रात वरिष्ठांचे आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होणार आहेत. अडकलेली पूर्वीची कामे ही या कालखंडात मार्गी लागू शकतात. प्रेमीजनांसाठी हा कालखंड अनुकूल आहे आणि आर्थिकदृष्ट्या हा कालखंड तुमच्यासाठी अनुकूल आहे, परंतु खर्चाचे प्रमाण हे वाढलेले दिसणार आहे. परंतु धनागमन होणार असल्याने त्याविषयीची फारशी चिंता करण्याचे हे कारण नाही. आणि धनुराशीच्या जातकांनी सुद्धा शुक्राचे गोचरीचे भ्रमण अनुकूल होण्यासाठी लक्ष्मीची आराधना करणे, महालक्ष्मी अष्टक स्तोत्राचा नित्यपाठ करणे किंवा महालक्ष्मीच्या बीजमंत्रांचा जप करणे यासारख्या गोष्टींचा अवलंब केल्यास धनुराशीच्या जातकांना मनासारखे सहकार्य मिळण्यास हा शुक्र मदत करणार आहे. तर मकर राशीच्या जातकांसाठी शुक्राचे हे गोचरीचे भ्रमण अष्टम भावातून होत आहे. हा भाव गोपनीयतेचा आहे, रहस्याचा आहे.
आणि म्हणूनच मकर राशीच्या जातकांनी थोडी सावधानता बाळगणे हे गरजेचे असणार आहे. तुम्हाला आकस्मिक लाभ आणि आकस्मिक हानी असे दोन्ही प्रकारचे योग येताना दिसत आहे. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे मकर राशीच्या जातकांनी स्वतःच्या स्वास्थ्याची काळजी घेणे हे आवश्यक आहे. ज्यांना पचनसंस्थेचे विकार आहेत किंवा ज्यांना ॲलर्जी, त्वचाजन्य विकार आहेत त्यांनी स्वतःच्या स्वास्थ्याची विशेष काळजी घ्यावी. त्याचबरोबर प्रेमीजनांसाठी हा कालखंड अनुकूल असणार आहे. जीवनामध्ये जुने संबंध हे पुन्हा प्रस्थापित करण्याचा हा कालखंड आहे. ज्यांचा विवाह झाला आहे त्यांनी या बाबतीत सजगता बाळगणे आवश्यक आहे आणि दाम्पत्य जीवनात त्यामुळे प्रामाणिकपणा हा तुमच्यासाठी महत्त्वाचा ठरणार आहे. दाम्पत्य जीवनात सुद्धा तुम्ही सकारात्मक विचार ठेवले पाहिजेत. तसेच जे संशोधन क्षेत्रामध्ये काम करत आहेत, गुप्त विद्या शिकत आहेत त्यांच्यासाठी हा कालखंड अनुकूल असणार आहे. आणि मकर राशीच्या जातकांनी शुक्राचे अशुभत्व कमी व्हावे आणि त्याचे सकारात्मक परिणाम मिळावेत त्यासाठी देवीच्या मंदिरात शुक्रवारी अत्तराचे दान करावे. त्याचबरोबर सफेद मिठाईचे दानसुद्धा शुक्रवारी करावे आणि महिला वर्गाचा सन्मान करावा. त्यायोगे मकर राशीच्या जातकांसाठी शुक्राचे हे गोचरीचे भ्रमण अनुकूल सिद्ध होण्यास मदत मिळणार आहे. तर कुंभ राशीच्या जातकांसाठी शुक्राचे हे गोचरीचे भ्रमण सप्तम भावातून होत आहे. हा भाव दाम्पत्य जीवनाचा आहे. व्यापार आणि भागीदारीचा विचार हा सुद्धा या स्थानावरून होत असतो. दाम्पत्य जीवनात सामंजस्य ठेवणे हे तुमच्यासाठी महत्त्वाचे असणार आहे. अविवाहितांना विवाहाचे प्रस्ताव घेऊन येणारा हा कालखंड आहे, परंतु प्रस्तावाची पूर्ण चौकशी करणे हे सुद्धा अतिशय तुमच्यासाठी महत्त्वाचे असणार आहे. जे भागीदारीमध्ये व्यापार करतात त्यांना मतभेदाची शक्यता होण्याची शक्यता आहे आणि भागीदारीत धोका होण्याची सुद्धा शक्यता आहे. त्यामुळे आपले काम तुम्ही सावधतेने करणे हे गरजेचे असणार आहे. आर्थिकदृष्ट्या हा कालखंड तुमच्यासाठी चांगला आहे. दाम्पत्य जीवनामध्ये आणि प्रेमी जीवनामध्ये दोन्ही ठिकाणी तुम्ही प्रामाणिक असणे हे गरजेचे आहे. मानसिक स्वास्थ्यता या कालखंडात तुम्हाला लाभताना दिसत आहे. जीवनसाथीचा तुम्ही योग्य तो सन्मान केल्यास तुम्हाला सुद्धा शुक्राचे हे गोचरीचे भ्रमण अनुकूल सिद्ध होण्यास मदत मिळणार आहे. आणि शुक्राची अनुकूलत्व प्राप्त होण्यासाठी श्रीसुक्ताचे पठण किंवा लक्ष्मीची साधना करणे, त्याचबरोबर सफेद वस्त्र धारण करणे यासारख्या गोष्टी तुमच्यासाठी हितावह असणार आहे. तर मीन राशीच्या जातकांसाठी शुक्राचे हे गोचरीचे भ्रमण षष्ठ भावातून होत आहे. षष्ठ भावात सुद्धा शुक्र फारसा प्रतिकूल असत नाही, परंतु हा षष्ठ भाव हा रोग, रिपू आणि ऋण यांचा भाव आहे. त्यामुळे कार्यक्षेत्रामध्ये प्रतिस्पर्धा वाढताना दिसत आहे. नवीन काम करण्यासाठी हा कालखंड तुमच्यासाठी चांगला आहे. तुमचे स्वास्थ्य हे सुद्धा ठीकठाक असलेले दिसून येत आहे, परंतु आहारावर योग्य ते नियंत्रण हे सुद्धा तुम्ही ठेवले पाहिजे. आर्थिकदृष्ट्या हा कालखंड तुमच्यासाठी चांगला आहे, परंतु खर्च सुद्धा होणार आहे आणि हा खर्च तुमच्या सुखासीन जीवनावर होणार आहे. त्यामुळे त्याचे फारशी काळजी करण्याचे हे कारण नाही.
प्रेमी जीवनामध्ये मतभेद होणार नाही याची दक्षता घेणे हे तुमच्यासाठी महत्त्वाचे असणार आहे. दाम्पत्य जीवनामध्ये सुसंवाद हा तुमच्यासाठी आवश्यक असणार आहे आणि प्रेमीजनांनी प्रामाणिकपणाला प्राधान्य देणे हे तुमच्यासाठी गरजेचे असणार आहे. मीन राशीच्या जातकांनी सुद्धा शुक्राचे अनुकूलत्व प्राप्त होण्यासाठी लक्ष्मीची आराधना करणे, शुक्रवारी देवीला लाल सुगंधी पुष्प अर्पण करणे, त्याचबरोबर लक्ष्मीच्या बीजमंत्रांचा जप करणे यासारख्या गोष्टींचा अवलंब केल्यास शुक्राचे हे गोचरीचे भ्रमण मीन राशीच्या जातकांसाठी सुद्धा सुखावह ठरण्यास अडचण येणार नाही. अशा रीतीने आज आपण शुक्राचे राशी परिवर्तन आणि त्याचा प्रत्येक राशीवर पडणारा गोचरीचा प्रभाव या विषयाची ज्योतिषीय माहिती आजच्या ह्या भागामध्ये पूर्ण केलेली आहे. अशाच प्रकारच्या नवनवीन ज्योतिषीय आणि धार्मिक विषयांच्या खात्रीशीर माहितीसाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनचे बटन प्रेस करायला सुद्धा विसरू नका, ज्यायोगे तुम्हाला प्रत्येक व्हिडिओच्या नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचण्यास मदत मिळणार आहे. आज आपण येथेच थांबूया. पुन्हा भेटूया एका नवीन ज्योतिषीय विषयासह. तोपर्यंत नमस्कार.